नमस्कार. lagnanantar hoilch prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, काव्या सकाळी लवकर उठूनच अभ्यासाला बसलेली असते. पार्थ मात्र ढाराढूर झोपलेला असतो. तर प्रेक्षकांनो, का बरं तो एवढा उशिरापर्यंत आज झोपलाय हा प्रश्न काव्याला पडलेला असतो. ती त्याला आवाज देत असते, मिस्टर देशमुख, मिस्टर देशमुख, काय करताय? एवढं कोण घोरतं का? मुद्दामून करताय ना मला त्रास देण्यासाठी? मी एखादी गोष्ट नाही म्हटलं, नका करू म्हटलं तर ती मुद्दामून करताय ना, म्हणूनच उठून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं का झालेलं असतं तर रम्याच्या त्या कुरापतीमुळे झालेलं असतं. खरं तर तिला जायफळ घातलेली कॉफी इथे पार्थला द्यायची असते, पण ती चुक काव्याला द्यायची असते, पण ती चुकून पार्थने घेतलेली असते. आता काव्या त्याला उशी घेऊन उठवण्याचा प्रयत्न करते, पण तो काही केला उठत नाही. शेवटी बुकचा रोल करते आणि जोरात त्याच्या कानामध्ये देशमुख म्हणून ओरडते. आणि तेव्हाच आता पार्थ उठतो आणि काय झालं काय झालं म्हणून ओरडत असतो. काय झालं काय? तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही इथे जगातले टॉप टेनमधले एक आर्किटेक्ट आहात म्हणून घोरण्याचा सुद्धा तुम्हाला पुरस्कार दिला गेला पाहिजे? तेव्हा तो म्हणत असतो, असं काय त्यात एवढं एवढं घोरलो मी आणि तो तर मी आहेच, पण तुम्ही मला असं कसं? अहो तुम्हाला कळतंय का किती वाजलेत ते? दहा वाजले, सकाळचे दहा. काय दहा वाजलेत आणि तुम्ही मला हे आत्ता सांगताय? तुम्ही मला उठवू शकला नाहीयेत का? नाही उठवलं? तेव्हा ती म्हणते, मी का उठवू तुम्हाला? तुम्हाला तुमचं कळत नाही का? आणि तुम्ही मला झोपताना सांगितलं होतं का की मला उठवा म्हणून? इथे सुद्धा आता आपला क्यूट असा पार्थ काव्याबरोबर मस्करीच्या मूडमध्ये असतो. अहो मग तुम्हाला माहिती आहे दहा वाजले, माझी मीटिंग आहे दहा वाजता, मॅनेजर एवढ्या सकाळी सकाळी मला फोन करतोय, आता काय करू मी? तेव्हा आता काव्या म्हणत असते, तुम्ही तो फोन उचलणार आहात की नाही? तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, हो उचलतो, पण तुम्हाला कळतंय का माझी दहा वाजताची मीटिंग आहे, आता ती मी कशी अटेंड करणार आहे? आणि तेव्हाच आता का पार्थ जो आहे तो इथे तो फोन उचलतो आणि उचलल्याच्या नंतर त्याला काय बोलावं काहीच कळत नाही आणि लगेचच म्हणत असतो, एक काम करतो मी ना आज ऑनलाईन मीटिंग अटेंड करतो. आणि तो लगेचच मॅनेजरला सांगत असतो, तुम्ही सगळी तयारी करा, मी मीटिंग मात्र ऑनलाईन तयार ऑनलाईनच अटेंड करतो. असं म्हणून तो तयार होण्यासाठी जातो आणि काव्याकडे एक निरोप देत असतो. तर इकडे मात्र रम्या मस्त छान पद्धतीने तयार झालेली असते. दिसायला खूपच हँडसम रम्या मात्र आज चेहऱ्यावरती प्रचंड ग्लो आलेला असतो, कारण ओव्हर कॉन्फिडंट म्हणतात ना, अगदी तसंच आता रम्याच्या बाबतीत इथे होणार असतं. कारण काय होतं प्रेक्षकांनो, तर आता मात्र वसुंधरा म्हणत असते, आज रम्या तू खूपच जास्त खुश आहेस, काय झालंय? त्यावर ती म्हणत असते, हो मी आज खूप जास्त खुश आहे आणि त्या खुशीचं कारणसुद्धा अगदीच तसं आहे.
आणि ते काय आहे तर आज मात्र इथे मला पाहिजे तशा आणि त्याचबरोबर सगळ्या काही गोष्टी इथे होणार आहेत. आणि ते कसं तर आता तो तिची काही काव्य आहे ती ढाराढूर झोपलेली असेल आणि इथे माझ्या कानाखाली मारतात नाही बहिणी बहिणी मिळून. आता मी त्यांना सांगते कानाखाली न मारताच वेदना काय होत असतात याची जाणीव त्यांना झालीच पाहिजे. इकडे मात्र नंदिनी किचनमध्ये मस्त घमघमाट सुटलेला असतो तो म्हणजेच की डोस्याचा. आता मानिनी तिथे येते. मानिनी तिथे आल्याच्यानंतर ती नंदिनीला बोलत असते, काय मग आज मस्त डोस्यांचा बेत, तुला कसं गं माझ्या मनातलं ओळखता येतं, तुला माझ्या मनातलं कसं कळलं? त्यावर ती म्हणते, मनातलं कसं कळलं म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावर ती म्हणते, अगं खरं सांगू का, आम्ही जेव्हा काल मंदिरामध्ये गेलो होतो ना, मी आणि हे मंदिरात जायचो, मग तिथे बाहेर डोसेवाला असायचा, त्याच्याकडे खूप छान छान वेगवेगळ्या पद्धतीचे डोसे मिळायचे. आता खरं तर तिथला डोसा माझी काल खाण्याची इच्छा झाली होती, पण जेव्हा घरी एकटाच होता ना म्हणून म्हणूनच मी तिथला डोसा खाल्ला नाही. पण तू बरोबर मनातलं ओळखलंस आणि आज डोसे बनवलेस. अच्छा असं का? तर पण नंदिनी मला एका खऱ्या खऱ्या प्रश्नाचं उत्तर देशील का? बोला ना, काय झालं? सगळेजणच पाहिजे तसं वातावरण घरातलं नाही आहे, म्हणजे सगळेजणच आपापल्या मूडमध्ये आहेत, तू तुझ्या वेगळ्याच मूडमध्ये आहेस, पहिले पाहिजे तशी नाही आहेस. त्याचबरोबर फक्त तेवढा पार्थ नॉर्मल आहे. काव्य शांत झाली, जीवासुद्धा. पण हे सगळं काय आहे मला कळेल का? त्यावर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो काही जीवा आहे तो फुटलेला जो काही ऑर्डर आहे तो इथे हँडोड आहे तो इथे जोडण्याचं काम करत असतो. त्यावर मिथुन काका त्याला म्हणत असतात, अरे तू हे काय करतोयस जीवा, तुटलेल्या वस्तू जोडून नाही चालत आहे आणि त्यासोबतच तू असं हे तोडलंयस आणि आता जोडतोयस. त्यावर तो म्हणतो, हे मी नाही तोडलं. आणि त्यावर तो म्हणत असतो, हे चुकून काल नंदिनी कोण तुटलेला आहे त्यामुळे तुम्ही ते जोडण्याचं काम करतोय. पण आता मात्र मानिनी बोलत असते, बोल नंदिनी, काही होतंय का? तुला काही माझ्याशी बोलायचं आहे का? बोलून मन मोकळं करू शकतेस. त्यावर नंदिनी म्हणते, बोलण्यासारखं काही राहिलं नाही, सगळं हातातून सुटलंय. पण आई मला एका प्रश्नाचं उच्च उत्तर द्या ना, जर बुद्धिबळाच्या खेळामध्ये जर राजच नसेल तर तर काय होईल, खेळ रंगेल? त्यावर आता इथे मानिनी तिला म्हणते, राजा जर नसेल तर खेळ चालू शकतो, पण तू असं का विचारतेस? पण आता सगळं संपलेलं आहे असं नंदिनी बोलते. तर मात्र इकडे जो काही मिथुन काका आहेत ते हे सगळं काही जीवाला समजावून सांगत असतात, तू हे असं करू नकोस, ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी ते समजून सांगून सुद्धा आता मात्र जो काही आपला जीवा आहे तो बोलत असतो, मला कळत नाही तुम्ही मला सगळेजण असे प्रेशर का करत आहात. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे ज्या पद्धतीने हे सगळं काही होत आहे, तुम्ही मला कमीत कमी एका महिन्याचा तरी वेळ द्यायला हवा आहे, पण तुम्ही मला सावरण्यासाठी अजिबातच वेळ देत नाही आहात.
काय करायचं मी? तर इकडे आता मानिनी आणि मिथून मस्त चहा घेत असतात. तेवढ्यातच आता इथे रम्यासुद्धा आलेली असते आणि काव्यासुद्धा. मिथुन काकाचं आणि मानिनीचं सगळं काही बोलणं इथे सुरू असतं आणि सगळं काही बोलणं इथे सुरू असल्याच्या नंतर मात्र जी काही रम्या आहे ती खूप खुश असते आणि ऑफिसला जाण्याची तयारी करत असते. तेव्हा मानिनी तिला म्हणत असते, नाश्ता तर करून जा. तेव्हा ती म्हणते, नाही नाही, त्याची काहीच गरज नाही, मला नाश्ता वगैरे काही करायचा नाही आहे, आज ऑफिसमध्ये मीटिंग आहे आणि तू एवढी खुश का आहेस? नाही, तसं काही नाही आहे, आज ऑफिसमध्ये मीटिंग आहे आणि लवकर जायचं आहे ना म्हणून, बाकी काही नाही. बरं तू नाश्ता तर कर, मस्त गरम गरम डोसे केलेले आहे, मी तुझ्यासाठी घेऊन येते. पण नाही नको. तेवढ्यातच आता पार्थ लवकर यायची मी वाट बघते. तेव्हा काव्या मागून येते आणि म्हणत असते, नाही पार्थ आज ऑफिसला येणार नाही आहेत. काय पार्थ येणार नाही ऑफिसला का? कारण ते आत्ताच उठलेले आहेत आणि ते तू तू सांगणारे कोण असं ती बोलत असते. मी सांगणारे कोण म्हणजे त्यांनी माझ्याकडे निरोप दिलाय, रम्याला जाऊन सांग तू मीटिंग अटेंड करायला पुढे जा ऑफिसला, मी ऑनलाईन मीटिंग अटेंड करेन. तेव्हा रम्या म्हणत असते, असं कसं, आणि का गं आज पार्थला एवढा उशीर उठायला का झालाय? त्यावर रम्या म्हणते, हो पहा ना, इथे रात्री काय झालं कळलं नाही, माझ्यासाठी कॉफी बनवली आणि दोन कॉ कॉफी एकट्यानेच घेतली आणि आता ढाराढूर पडलेत. मी मात्र सकाळपासून उठून माझा माझा अभ्यास करते, कळत नाही काय झालं. सहसा पार्थ तसं वागत नाही, पण असं का झालं असेल तेच मला सुद्धा कळत नाही. आता मात्र इथे जी काही रम्या आहे तिचा पूर्ण प्लॅन फ्लॉप झालेला असतो, कारण तिला तर इथे उलटं करायचं होतं आणि उलटंच झालं. म्हणजेच की काव्याला कॉफी द्यायची होती जायफळ घातलेली, पण तो पार्थ प्यायला, म्हणजेच आता तिला धक्का बसला. मानिनी तरी तिला विचारत असते, का गं काय झालंय, ठीक आहे ना सगळं? इथे मात्र जी काही मानिनी आहे ती बोलत असते, का गं तुला चहा देऊ का? तेव्हा ती बोलते, नाही चहा नको, मला कॉफी हवी, मी कॉफी बनवून घेते. आणि रम्या तुला काय झालंय, कसलं एवढं टेन्शन आलं तुला, काही झालंय का? नाही नाही काही नाही. मग चेहरा का असा पडलाय, जातेस ना तू ऑफिसला? हो मी जाते ना ऑफिसला, आणि पार्थ ऑनलाईनच मीटिंग अटेंड करणार आहे, त्यामुळे तू गेलीस तरी चालेल, असं इथे मानिनी बोलत असते. आता मात्र एक काम कर, मला ना हा चहा जीवाला द्यायचा होता, तू त्याला चहा हा देऊ नये, मी तुझ्यासाठी कॉफी बनवते. मी चहा देऊ असं पा काव्याला वाटतं. हो दे ना, अगं त्यात काय एवढं. तेव्हा मिथुन भाऊजी उभे राहतात आणि म्हणतात, वहिनी आणा इकडे तो चहा, मी नेऊन देतो. त्यावर आता इथे जी काही मानिनी आहे ती बोलत असते, तुमचं काय मध्ये मध्ये, तुम्ही चहा पिताय, टोस्ट हातात आहे आणि तुम्हाला नाश्ता करायचा आहे, तुम्ही जा, मी देते चहा नेऊन. ही देईल ना काव्या चहा नेऊन, असं म्हणूनच आता मात्र काव्या खूपच मोठ्या धर्मसंकटात अडकलेली असते.
तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे. तो म्हणजेच की आता इकडे जी काही आपली नंदिनी आहे, नंदिनी इथे पार्थसोबत बोलत नसते, पण पार्थ तिच्यासोबत बोलायला जातो. तो तिला म्हणत असतो, बोल ना नंदिनी, काय झाले, सगळं काही ठीक तर आहेच ना, तू माझ्यासोबत का बोलत नाहीयेस? त्यावर आता नंदिनी बोलत असते, हो बोलू का मी तुमच्याशी? तर मग मला खरं खरं सांगा, तुम्हाला माझ्याकडून घटस्फोट हवा आहे का? मी तुम्हाला माझ्याकडून असलेला घटस्फोट देते. तुम्ही फक्त म्हणा की घटस्फोट दे म्हणून, मी आनंदाने तुम्हाला घटस्फोट देते आणि ते जे काही मिसके आणि तुमच्या डोक्यावर अक्षदा मी आनंदाने टाकेल. पण मला ह्या अशा चुकीच्या बंधनात किंवा बळजबरीच्या नात्यामध्ये नाही राहायचं. प्लीज तुम्ही मला म्हणा घटस्फोट द्या, मी एका शब्दात तुम्हाला घटस्फोट देते. बोला जीवा, देऊ का मी तुम्हाला घटस्फोट? तुम्ही माझ्यासोबत खुश नाही आहात, तुम्ही अजून पण त्या मिसकेला विसरला नाही आहात आणि तुमचंसुद्धा तिच्यावर तेवढंच प्रेम होतं. मी तुमच्या प्रेमाच्या विरोधात नाही आहे, पण एवढं मात्र नक्कीच आहे, ते म्हणजेच की मला ह्या बळजबरीच्या नात्यात नाही राहायचंय, असा प्रश्न नंदिनीने जीवाला विचारलेला.